माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे तिसऱ्याचं शेंगा बटाटा घालून कालवण. करायला एकदम सोपं आहे, मस्त तिखट चमचमीत असं बनतं. चला तर मग लावूया कामाला. आता लागणारं साहित्य काय काय ते मी तुम्हाला सांगते. तर मी इकडे एक किलो ह्या शिंपल्या घेतलेल्या आहेत आणि ह्याला आपल्याला पहिलं उकडून घ्यायचं आहे पाणी आणि मीठ घालून. त्याच्यानंतर आपल्याला वाटणाची तयारी करायची आहे. तर वाटणासाठी मी इकडे घेतलेलं आहे एक वाटीभर खोबरं आहे, हे ओलंवालं खोबरं आहे. त्याच्यानंतर मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. गरम मसाल्यामध्ये तुम्ही बघत असाल मी खूप सारा गरम मसाला घेतलेला नाही आहे, कारण आपण नंतर मालवणी मसाल्याचा वापर करणार आहोत. तर गरम मसाला एकदम आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणात घ्यायचा आहे. तर मी एक तमालपत्र घेतलेलं आहे, सात आठ मिरी घेतलेल्या आहे, एकदम थोड्या प्रमाणात जिरं घेतलेलं आहे आणि थोड्या प्रमाणात बडीशेप आहे. लवंग देखील मी दोन तीनच घेतलेले आहेत, थोडासा दालचिनीचा तुकडा आहे, धणे देखील तुम्ही बघत असाल मी एक टीस्पून भरून घेतलेले आहेत, दोन सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तसंच मी इकडे चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं मी इकडे आलं घेतलेलं आहे. तर हे आपल्याला वाटणासाठी लागणार आहे. तसंच आपल्याला नंतर फोडणी द्यायला तेल लागणार आहे. त्याच्यानंतर ही ग्रीन पेस्ट आहे, या ग्रीन पेस्टमध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची ती पेस्ट आहे. आणि नंतर आपल्याला लागणार आहे मीठ, हळद, मालवणी मसाला आणि आगळ. बस एवढं साहित्य लागणार आहे. तर सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, शिंपल्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि थोड्या प्रमाणात मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे टाकून आपल्याला कमीत कमी सात ते आठ मिनिटाला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. एकीकडे मी शिंपल्या उकडायला ठेवलेल्या आहेत, कमीत कमी आठ ते दहा मिनिटं आपल्याला लागणार आहेत. आणि दुसऱ्या ठिकाणी मी आता वाटपाची तयारी करणार आहे. तर गॅसवर भांडं हे ठेवलेलं आहे, तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. तर आपण कांदा टाकून घेऊया. कांद्याला एक मिनिट परतवल्यानंतर आपण ह्याच्यात खोबरं ऍड करणार. एक मिनिट झालेला आहे, आता आपण ह्याच्यात खोबरं टाकून घेऊया. तुम्हाला इकडे हवं असल्यास तुम्ही सुकं खोबऱ्याचा देखील वापर करू शकता. आणि आता गरम मसाला आणि आपण आलं लसूण देखील ह्याच्यात टाकून घेऊया आणि ह्याला छान खरपूस भाजून घेऊया.
आपला कांदा आणि खोबरं हे चांगलं भाजून झालेलं आहे. गॅसची फ्लेम हे मी बंद करते. तुम्ही बघत असाल कलर देखील आपला परफेक्ट असा आलेला आहे आणि इकडे आपल्या शिंपल्या देखील या बरोबर झालेल्या आहेत शिजून. तर आपण काय करूया, त्याचे देखील गॅस बंद करून टाकूया. सात ते आठ मिनिटं झाली आहेत. तुम्ही बघतच असाल आपल्या शिंपल्या पूर्ण ओपन देखील झालेल्या आहेत. या बघा, मग अशी ह्या बंद होत्या, उकळल्यामुळे काय होतं ह्या ओपन होतात आणि आपल्याला एकच साईड ह्याची घ्यायची आहे आणि ह्याचा पाण्याचा देखील आपल्याला वापर करायचा आहे, पण गाळून. गॅसवर भांडं ठेवलेलं आहे आणि तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. तर सगळ्यात प्रथम आपण ह्याच्यात ग्रीन पेस्ट टाकून घेऊया. आता या ग्रीन पेस्टमध्ये आपण थोडीशी हळद टाकूया आणि इकडे आपण मालवणी मसाल्याचा वापर करणार आहे. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही संडे स्पेशल मसाला देखील वापरू शकता किंवा तुमच्या घरात जो साठवणीचा मसाला असेल तो तुम्ही वापरा आणि जर तोही नसेल तर मिरची पावडर आणि इकडे गरम मसाला तुम्ही वापरा. आता जेवढ्या प्रमाणात आपल्याला तिखट पाहिजे आणि तुमचा मसाला जेवढा तिखट आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही ॲड करा. आता ह्याला परतवते आणि ह्याच्यात सगळ्यात प्रथम मी टाकून घेणार आहे बटाटी, तसंच या शेंगा. शेंगा आणि बटाटा टाकून झालेत. आता आपण थोडंसं चवीप्रमाणे ह्याच्यात मीठ ॲड करूया. बाकीचं मीठ आपण नंतर टाकणार. ह्याला व्यवस्थित नीट मिक्स करते आणि हे शिंपल्या उकळल्याचं जे पाणी होतं ते आपण गाळून घेतलेलं आहे गाळणीने, ते आपण थोडं ह्याच्यात ॲड करणार. आणि आता ह्याला आपण झाकण लावून शिजवून घेऊया. कांदा खोबरं भाजलं होतं, त्याचं वाटण हे आपलं वाटून झालेलं आहे. आणि हे बघा इकडे बटाटा आणि शेंग देखील आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण काय करूया, जे आपण शिंपल्या उकडून घेतल्या होत्या त्या आपण ह्याच्यात ॲड करूया. काय काय ओपन झालेल्या होत्या म्हणजे ह्याच्यापासून सुटलेल्या होत्या त्या ह्या अशा आहेत, त्या देखील आपण ॲड करूया. ह्याला व्यवस्थित मी मिक्स करते आणि आपलं हे जे वाटण आहे हे ह्याच्यात आपण ॲड करूया.
आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालून मी ते देखील ह्याच्यात ॲड करणार. हे बघा किती सुरेख असा कलर आलेला आहे. आता वाटण टाकल्यानंतर अजून आपण पाच सात मिनिटं ह्याला शिजवून घेऊया आणि मग ह्याच्यात आपण आगळ टाकणार. वाटप टाकल्यानंतर हे बघा कालवणाला अशी खळखळून उकळी आलेली आहे. ही आलीच पाहिजे म्हणजे आपलं वाटण व्यवस्थित त्याच्यात शिजलं आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यात आगळ टाकूया आंबटपणासाठी. जर तुमच्याकडे आगळ नसेल तर इकडे तुम्ही चिंचेचा कोळ वापरा किंवा अख्खीवाली कोकम असेल तरी चालेल. आणि लास्टला थोडीशी कोथिंबीर. बस ह्याला व्यवस्थित मी नीट मिक्स करते आणि आपलं कालवण हे तयार झालं आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते की हे कसं दिसतं ते. चला तर मग इकडे आपलं मस्त तिखट चमचमीत असं तिसऱ्याचं किंवा शिंपल्याचं कालवण हे तयार झालं आहे, ते पण बटाटा आणि आपण ह्याच्यात शेंगा घालून. ही रेसिपी आवडल्यास तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा, एकदम मस्त लागते. तुम्ही ही रेसिपी भात, भाकरी, चपाती, आंबोळी, घावण कशाबरोबर देखील खाऊ शकता, मस्तच लागते. रेसिपी आवडल्यास आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.